नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर जसं की आपण थंबनेल पाहिलं असेल की नारळाची वाढ होत नाही. बरेच शेतकऱ्यांचे नारळ लागवड करून एक एक वर्ष पूर्ण झालेत, पण त्यांचे नारळ झाड काय वाढ नाही गेले. तर त्यांनी खतं कोणत्याही प्रकारचे टाकले, त्यांनी कोणत्याही प्रकारचे औषधं जरी फवारले तरी त्यांचे झाडं आहेत ते वाढत नाहीत. त्याच्यामुळे शेतकरी खूप सारे परेशान असतात. मला कॉल्स असे आले की आम्ही साधारण सहा महिने झाले, कुणी एक वर्ष झालं झाडं लावलेत, पण झाडाची काय वाढ व्हायना गेली. त्याच्यामुळे मी आजचा व्हिडिओ बनला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे की आपलं जे पाणी नियोजन आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, तुम्ही एक वर्ष झालं काय दोन वर्ष झालं काय, किती तुम्ही जरी लागवड केली तरी बी काय असतं त्याच्यामध्ये पाणी नियोजन खूप महत्त्वाचं असतं. आता पाणी नियोजन कसं असलं पाहिजे तुमचं, साधारणपणे नारळाच्या झाडाला ड्रिप महत्त्वाची. जर तुम्ही त्याला ड्रिप जर केली तर ड्रिपचा फायदा म्हणजे काय असतो की जे आपलं पाणी आहे ते चांगल्या प्रकारे खोल जातं. म्हणजे थेंब थेंब जे पाणी आहे ते चांगल्या प्रकारे खोल जातं. मग खोल गेल्यामुळे काय आहे, जे नारळाची मुले आहेत ते चांगल्या प्रकारे जातात खाली. आणि आपण जे फ्लटने दिलं, ते फ्लटने जर दिलं तर ते काय होतं, जास्त जमीनमध्ये पाणी मुरत नाही, त्याच्यामुळं ते जास्त झाडाला इफेक्ट करत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्याकडं ठिबक असणं गरजेचं आहे. आणि जर ठिबक असेल तरी नसेल जर वाढत तर तुमचं क कुठं ना कुठं तुमच्या मातीचं थोडंफार तुम्हाला हे होतं आहे. कारण तो माती तुमची जर एवढी एकदम ब्लॅक कॉटन सॉईल असेल, एकदम काळी जमीन असेल, तर काळ्या जमीनमध्ये काय असतं आहे बऱ्यापैकी त्याच्यामध्ये जे मुळ्याची वाढ चांगली होत नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला काही मी पर्याय सांगणार आहे, तुम्ही अवश्य करायचे. तर सगळ्यात महत्त्वाचा पर्याय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ह्युमिक ॲसिड, जे आपलं कोणत्याही कंपनीत असू दे तुमचं ह्युमिक ॲसिड, ते तुम्हाला वापर करायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे. आणि जो आहे ते ह्युमिक नाईंटी एट, लक्षात द्या, ह्युमिक नाईंटी एट असं औषध आहे जे की तुमच्या झाडाचं चांगल्या प्रकारे मुळं वाढीतं. ह्युमिक ॲसिडचं काम तुम्हाला माहीत असेल की ते जर तुम्ही टाकलं तर चांगल्या प्रकारे तुमची मुळं फास्ट वाढतं. आणि एक आहे तुमचं जे हमला पाचशे पन्नास, ते काय करायचं तुम्हाला की झाडाला साधारणपणे एका लिटरला पाच एम एल घ्यायचं आहे. आणि पाच एम एल जे आहे तर असं आपल्या कोणत्या प्रकारच्या डब्याने वगैरे असं वरून टाकून द्यायचं आहे. सगळं हे जे तुम्हाला दिसतं आहे हे हा भाग हा पूर्ण वाला करायचा आहे. कारण ह्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, बरेच जे किडे असतात ते ह्याच्यामध्ये राहतात आणि जर किडे वगैरे राहिले तर तुमच्या नारळ झाडाला इफेक्ट करतात. त्याच्यासाठी काय करायचं, सगळं ओलं. मी आता प्रत्येक महिन्याला काय करतो आहे, हे पूर्ण हमला पाचशे पन्नासने हे संपूर्ण ओलं करतो. हे जर ओलं केलं तर चांगल्या प्रकारे तुमचे नारळ झाड वाहते. आणि ह्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मीठ. मीठ जर नाही टाकलं, हे तुम्हाला दिसतं का, हे हिरोपणा एवढा तुमचं दिसणार नाही तुम्हाला. तुम्हाला असं दिसतं पिवळं चट्टे पडलेले असं दिसणार. मी पहिलं मीठ टाकीत नव्हतो, मला वाटायचं की असं होऊ शकत नाही, कारण मी सुद्धा भरपूर पहिल्यांदा व्हिडिओ बघितलं होतं की नारळ झाडाला मिठाची गरज नाही वगैरे वगैरे, पण काही नसतं. नारळ झाडाला जर तुम्ही मीठ टाकलं तरच ते खरी गोष्ट आहे, ना तर काही नाही मीठ टाकणं. आणि मीठ जर किती टाकायचं, दर सहा महिन्याला किंवा चार महिन्याला टाका.
आणि मीठ साधारणपणे जर तुमचं झाड एका वर्ष असेल तर त्याला पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो, आणि जर दोन वर्षाच्या पुढील असेल तर त्याला एक दीड किलो, जसं वय वाढलं तसं. आता हे झाड आहे, हे झाडाची लक्षात घ्या वाढ केवढी झाली असेल. ह्या झाडाला मी एक एक किलो मीठ टाकले. माझ्या प्रत्येक झाडाला नारळाचे जे बागे आहे त्याच्यामध्ये एक एक किलो मीठ टाकले. आता काही शेतकरी म्हणतील आमचे वाढ लहान मोठे झाले आहे. आता बघू शकता हे खूप मोठं झाले आणि हे समोर दिसते छोटं राहिले. आता हे छोटं सुद्धा एकच किलो टाकलं आहे का, सवय जास्त आहे ना, वय जास्त असल्यामुळं आपण तो टाकायचा. आता बघू शकता याला जी नवी पालवी आहे कशा प्रकारे हिरवीगार फुटलेली आहे. आता ही जुनी बघा एकदम करपल आली पानं त्याची, ही बघा एकदम डाग आहेत आणि कसं हिरवगार आहे. ह्याच्यामध्ये काय असतंय की जे मीठ आहे ते नारळ झाडाला टाकणंच गरजेचं असतं. तुम्ही जर नाही टाकलं त्याची वाढ बी चांगली होत नाही, काहीच नाही. ह्युमिक ॲसिड आणि मीठ हे टाकून द्या, नंबर एक तुमच्या झाडाची वाढ होणार आहे. बघू शकता कशा प्रकारे हिरो हिरोगार नारळ आहे. बाकी ह्याच्यामध्ये कोणतंहीच अवघड नाही आहे. जर खूपच हार्ड जमीन असेल तर ह्युमिक ॲसिड टाकणे म्हणजे टाकणे. प्रत्येक पंधरा दिवसाला टाकून द्यायचं त्याला, प्रति लिटरला दहा ग्राम टाकून देते आणि मीठ जे आहे ते चार ते सहा महिने टाकून द्या. एवढंच आहे. तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के भेटणार नाही, भेटला तुम्हाला कमेंट करून अवश्य सांगा. धन्यवाद. एवढं आवडलं.